तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणी येथे सोमवारी दुपारी दिवसा घरफोडी, 18 तोळे सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम 15,000 असा एकूण 24 लाखाचा ऐवज लंपास. निपाणी चोरट्यांचा धुमाकूळ सुरूच असून रविवारी दिनांक 30 नोव्हेंबर रोजी उपनगरातील पंतनगर येथे चोरीची घटना उघडकीस आली असताना तेथून जवळ बिरोबामाळ उपनगरातील वसाहतीत रहिवासी उद्योजक सुनील कुमार यशवंत वडगावे यांच्या मालकीचा बंद बंगला सोमवारी भर दिवसा फोडून चोरट्यांनी सुमारे 18 तोळे सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम 15,000 असा एकूण सुमारे 24 लाखाचा ऐवज लांबून दुचाकीवरून पोबारा केला. यावेळी चोरट्यांना नागरिकांची चाहूल लागल्याने त्यांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न करणाऱ्या तिघा चोरट्यांनी हातात कोयता दाखवीत दुचाकीवरून पलायन केलं. नुकतीच उपनगरीय वसाहत असलेल्या अष्टविनायक नगर येथे माजी सैनिकांचा बंगला फोडण्यात आला होता. त्यानंतर पंतनगर येथील दोन घरे फोडून लाखोचा ऐवज लंपास केला होता. याच पार्श्वभूमीवर भरदिवसा घडलेल्या या धाडसी चोरीच्या घटनेमुळे परिसरात खळबळ माजली असून उपनगरामध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. अधिक माहिती अशी की उद्योजक सुनील कुमार वडगावे हे मूळचे यरनाळचे. काही वर्षापासून बिरोबा माळ परिसरातील व्यायामशाळेच्या मैदान शेजारी वास्तव्यास आहेत. सोमवारी सकाळी ते बंगल्याला कुलूप लावून पत्नी पुष्पांजली, आई सुमन यांना कारमधून घेऊन बँकेच्या कामासाठी शहरात गेले होते. बँकेत पोहोचेपर्यंत 15 मिनिटात त्यांना त्यांच्या घरी चोरी झाल्याचा फोन शेजाऱ्यांकडून आला. वडगावे यांनी बंगल्याकडे धाव घेतली. त्याआधी दरोडेखोरांनी वडगावे यांच्या बंगल्यासमोर असलेल्या गेटवरून उडी मारत आतमध्ये प्रवेश करून पुढील दाराचे कुलूप लोखंडी बारेच्या साहाय्याने उचकटून बंगल्यात प्रवेश केला. आतील तिजोरी फोडून दरोडेखोरांनी तिजोरीच्या ड्रॉवरमधील ऐवज व रोकड पाहून ड्रॉवरच उचकटला. ते बाहेर आले असता बाहेर काही लोक जमले होते. हे लक्षात येताच काही अंतरावर दुचाकी घेऊन थांबलेल्या एका साथीदारासमवेत हातात कोयता घेऊन पसार झाले. घटनेची माहिती मिळताच DSP Gopalkrishna Goundar, CPI BS Talwar, PSI Shivanand Karjol, LCB पथकाचे शेखर असुदे, शिवानंद सारवाड, उमेश माळगे घटनास्थळी धाव घेतली. घटनेचे गांभीर्य ओळखून बेळगावहून ठसे तज्ज्ञांसह श्वान पथकास पाचारण करण्यात आले.